अरे बाबा, ब्रास बँडचं नाव काय?
तरी मला
नाव बिव कायच नाही पाठ केलं. नवीन लग्न झालंय, कुक शेफ झाल्यात मम्मी बघा, पण हातात दांड्या आहेत, पल्या नाही. जय हिंद. काहीतरी बोल ना त्यांच्या भाषण.
अरे तू काढ पकत या कडक.
हाय, नमस्कार, कशा सर्व? मी राजदीप घरत तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या हक्काचे यूट्यूब चॅनल rajkaranjacha वरती. मी आज तुम्हाला घेऊन जाणार आहे करंजा गावातले फॅन्सी गरबा बघण्यासाठी. कदाचित तुम्ही आमच्या गावात फॅन्सी गरबा बघण्यासाठी येत पण असाल, पण तुम्हाला बघायला भेटत पण नसतील, कारण का थोडाफार उशीर होतो, म्हणजे 11 वाजून जात आहेत तरी म्हणजे फॅन्सी गरबा चालू झालेले नसतात. तर काहीच प्रॉब्लेम नाही, तुम्हाला मी या व्हिडिओच्या मार्फत सर्व दाखवतच असतो, तर काय टेन्शन घेत आहे, हसत राहा कायम. तर चला टाइमपास न करता व्लॉग सुरू करूया आणि बघूया करंजा गावातल्या फॅन्सी गरबा आणि कोण कोण काय काय झालं आहे. आणि हां, जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जायचं नाही. असे नवीन नवीन आपले तर करामती व्लॉग आपल्या चॅनलवरती येत असतात, पारंपरिक व्लॉग पण येत असतात, ट्रॅव्हलिंगचे व्लॉग पण येत असतात, फिशिंगचे व्लॉग पण येत असतात आणि फूडचे रेसिपीज वगैरे पण येत असतात. सगळं काय आपण या आपल्या चॅनलवरती करत असतो. सो चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला करूया व्लॉग सुरू.
ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाव, दे. आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे. आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. लक्ष्मीच्या हातातली चौरी व्हावी वर खाली. लक्ष्मीच्या हातातली चौरी व्हावी वर खाली. इडा पिडा जाईल परी. गेली कुठं गावाला, बोल बिगर रावाला, तुझे पानाची भूक न खाजवाकी, जरा खाजवाकी, तुमचं खाजवाकी, बुगडी शोधायला डोकं न खाजवाकी, बुगडी शोधायला डोकं. माझ्या आईच्या आजीची पिढ्यान पिढ्याची बुगडी. ओ, काल नदीवर गेले असता पडली धुताना गलुगडी, बुगडी माझी पडली धुताना गलुगडी. झाली मी वेडी कशी, बोल कशी कोणापाशी. झाली मी वेडी कशी, बोल कशी कोणापाशी. संशयानं बघतात लोक न खाजवाकी, जरा खाजवाकी, तुमचं खाजवाकी, बुगडी शोधायला डोकं न खाजवाकी, बुगडी शोधायला डोकं. हाय बुगडी माझी चांदणी ग, जाता साताऱ्याला ग, जाता साताऱ्याला. चुगली नका सांगू ग तुम्ही माझ्या म्हाताऱ्याला ग, माझ्या म्हाताऱ्याला. बुगडी माझी चांदणी ग, जाता साताऱ्याला ग, जाता साताऱ्याला.
कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाणी. कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाणी.
त्यांच्या काळजात भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी. उंची माडाची ही जवळून मापवा, उंची माडाची ही जवळून मापवा, हिच्या गोवाला कोकण दाखवा, काय हिच्या गोवाला कोकण दाखवा. गोमू माहेरला जाते रे नाखवा, गोमू माहेरला जाते रे नाखवा, हिच्या गोवाला कोकण दाखवा, हिच्या गोवाला कोकण दाखवा रे.
ए हॅलो हॅलो, हिल हिल पोरी हिला, तुझे कप्पाली लाटीला. अगो हिल हिल पोरी हिला, तुझे कप्पाली लाटीला, तुझे कप्पाली लाटीला, तुझे कप्पाली लाटीला. न फॅशन मराठी सोपय तुला.
अरे जा जा तू मुला, का सत्तावीतस मला. अरे जा जा तू मुला, का सत्तावीतस मला, का सत्तावीतस मला, का सत्तावीतस मला. जाऊन सांगेन मी बापाला.
बापरे, हिल हिल पोरी हिला, तुझे कप्पाली लाटीला. माझ्यापासून दूर नको जाऊ गंगूबाई, तुझ्या विना मला करमत नाही ग, तुझ्या विना मला करमत नाही.
येऊ नका आडशाला, येणार मी नाय. पुरुषाच्या जातीचा भरोसा काय रे बाबा, पुरुषाच्या जातीचा भरोसा काय. मला हिणवू नका, असं खुणवू नका, करते दुरून मी राम राम.
हे गंगू तारुण्य तुझ बेफाम, जसा इश्काचा ॲटम बॉम्ब.
मला ठाऊक हा तुम्हा हवं आहे काय, काही सांगू नका गंगाराम.
गंगू तारुण्य तुझ बेफाम, जसा इश्काचा ॲटम बॉम्ब. कशी ग कशी तुझी सवय कशी, जरा बोल माझ्या पाशी ग.
मागू तुझ्या शिर.
सुक सुक बोंबील.
नाव काय तुझा? नाव काय? नाव काय तुझा? हा? भव्या. भव्या नाव आहे बघा. महादेवाचं रूप घेतलंय तिने, महादेवाचं रूप. हा? टिनू, टिनू, टिनू.
कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी. कोकणची माणसं साधी.
ब्रास बँडचं नाव काय? जरी मरी ब्रास बँड. आणि आताच नवीन लग्न झालेलं आहे. नाव काय तुमचं? आणि तुमचा?
संतोष ठाकूर.
पण नाव बिव काय पाठ नाही केलं ऐकला का? नाव बिव कायच नाही पाठ केलं. नवीन लग्न झालंय, प्रॉपर रिसेप्शनचा लुक केला, रिसेप्शनचा लुक.
कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली.
हाय, काय झालीस तू? काय झालीस तू? कृष्णा झाले, बालकृष्ण झाले बघा. आर्मी. जय हिंद, जय हिंद. आणि बघा किती क्यूट दिसतात सर्व. रुक जाओ. हे बघा, तू काय एअर होस्टेस झालीस? हा, मी कशी ओळखली? हाय, कोणता हिचं नाव? रिचा, रिचा.
ई बाई, हिला बोलो. तू कोण झालीस सांग, नाव काय तुझं? परी. परी बघा कृष्ण झाला, बालकृष्ण झालाय. मस्त दिसतंय सर्व. बघा तानाजी मानुसरे झालेला आहे. आता काय जादू दाखवतस? अरे बाबा, इकडे बघ, इकडे बघा, तो पण नाचतोय, बिझी आहे, नाचण्यामध्ये बिझी आहे तो. हा बघा, तू एअर होस्टेस का झालीस? एअर होस्टेस का झालीस? तुला आवडते? मग मोठा झाल्यावर एअर होस्टेस बनायला आवडेल तुला? बन, नक्की बन, मस्त दिसतंय. हे बघा विघ्नेशशी माझा मित्र, त्याची बहीण. नाव काय तुझा?
विशाखा म्हात्रे.
तेलुगू. आणि ही बंगाली झाले काय? पारो, पारो. तू काय झालीस?
मी South Indian. South Indian.
South Indian. सगळ्या साऊथ इंडियन झाल्यात बघा. तुमची नावं मग म्हात्रे बित्रे कशी काय बदलायची? मग ते
आम्ही पाटील, आम्ही पाटील.
सगळी पाटील आहे हो? हा गौतमी पाटील बघा. मी माझा मित्र विघ्नेश, बहिणीला भेटवली तुम्हाला, त्याची मम्मी तुम्हाला बघते. मम्मी काय झाल्यात तुम्ही? कुक शेफ झाल्यात मम्मी बघा, पण हातात दांड्या आहेत, पल्या नाही. का मग मी तेच बोलतो, का सारखी फ्लाइंग किस दे. तुम्ही नाव घेतलं होत नाही हो.
थांब थांब मार्तंड. हा बघायला गेलात ना तर छोटीच एरिया आहे ही, पण एवढा हौशीने सर्व कार्य करतायत ना का बघू शकता तुम्ही. आणि आजूबाजूची मंडळी पण आपली हौशी आहे. कोंढरीपाड्यामध्ये फुल जल्लोष आहे आणि प्रणित दादा सुद्धा आलेला आहे इकडं. ट्रिप कशी झाली आपली?
मस्त मस्त देवी मातेचे दर्शन झाले.
मस्त झाली ना?
धन्यवाद.
Mini white tiger. Hi Radha झालीस काय तू? राधा झालीस ना? नाव काय तुझा? विन्सी. विन्सी बघा राधा झाले, छोटी राधा. थांब थांब मारताना तुम्हाला आज साऊथ इंडियन लुक मध्ये दिसते. काहीतरी बोल ना त्यांच्या भाषण.
आडा तो काढ पकत या कडा या बोपडा काढ या.
यो एन्जॉयमेंट लुक आहे, फक्त एन्जॉयमेंट लुक ना. कोळी ट्रेडिशनल लुक मध्ये बघताय. नाव का तुझा? लावण्या. आणि तुझा?
रितिका.
रितिका.
कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाणी. कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाणी. त्यांच्या काळजात भरली शहाणी, त्यांच्या काळजात भरली शहाणी. उंची माडाची ही जवळून मापवा, उंची माडाची ही जवळून मापवा, हिच्या गोवाला कोकण दाखवा, काय हिच्या गोवाला कोकण दाखवा. गोमू माहेरला जाते रे नाखवा, गोमू माहेरला जाते रे नाखवा, हिच्या गोवाला कोकण दाखवा, हिच्या गोवाला कोकण दाखवा रे.
हिल पोरी हिला, तुझे कप्पाली लाटीला.
हिल हिल पोरी हिला, तुझे कपालीला टिला, तुझे कपालीला टिला, तुझे कपालीला.
हे बघा, कोली मामा झालेत. नाव काय हिचं? नाव काय? रुही. रुही आणि तुझा? हा? यशवी आणि रुही. वा, कोली ट्रेडिशनल लुक मध्ये.
हिल हिल पोरी हिला, तुझे कपालीला टिला.
व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Thank you.